लेखन गीतकार जगन खोकले यांनी केलेलं आहे आणि हा इतिहास बुडला गेला नाही पाहिजे, कुठं दबला गेला नाही पाहिजे, त्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. या ठिकाणी मी ते गीत तुमच्यासमोर सादर करतो. होता तो क्षण.
मध्यरात्रीची वेळ होती. शिवनेरी शांत झाला होता. विजांचा लखलखाट, ढगांचा गडगडाट, रिमझिम पाऊस पडत होता. रातकिड्यांचा आवाज येत होता. टिपव्या घिरट्या घालत होत्या. शत्रू गड चढत होता. मावळे मुख्य दरवाजासमोर गस्त घालत होते आणि अचानक शत्रूने झडप घातली. गड चढून आला काळा, कशी सांगू ती खडतर वेळ. गड चढून आला काळ, होता काय आता तो गुन्हा, खेळली नियती खेळ, घातला घाला अन्याय केला, लाल झाल्या कडे कपारी, लाल झाल्या कडे कपारी. ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी. खरंच त्यावेळी ढसढसा रडला शिवनेरी. त्या रक्ताच्या धारा त्या शिवनेरीच्या अंगा खांद्यावरून खाली गळत होत्या.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
दिवस नव्हता ती भयान रात, केला अंधारात घात, वाई खळखळा रक्ताची पाट होता सह्याद्रीच्या तन्हात. दिवस नव्हता ती भयान रात, केला अंधारात घात, वाई खळखळा रक्ताचे पाट होता सह्याद्रीच्या तन्हात. अक्कल गहाण रंगुल्ला खानवर सपासप तो करी, वर सपासप तो करी. ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी. आणि कशाचीच पर्वा केली नाही. काळजात खंजीर खुपसला.
खुपशी काळजात खंजर, रक्ताची उडाली धार, नटून सजलेला शिवनेरी क्षणामध्ये पडला भेसूर. खुपशी काळजात खंजर, रक्ताची उडाली धार, नटून सजलेला शिवनेरी क्षणामध्ये पडला भेसूर. शिरा वेगळा धडा सजीव तडफडा क्रोश धरणी, शिरा वेगळा जीव तडफडा क्रोश धरणी कणी. ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी. आणि ती आदिवासींची शान खेमानाईक रगतवान बलवान होता, पण आकस्मिक असा हल्ला केला. होती आदिवासींची शान, खेमानाईक रगतवान, महाशक्ती होता बलवान, पण धोका दिला वैर्यान. होती आदिवासींची शान, खेमानाईक रगतवान, महाशक्ती होता बलवान, पण दगा दिला वैर्यान. कणखर पहाड वाघाची दहाड किती सांगावी थोरी, कणखर पहाड वाघाची दहाड किती सांगावी थोरी. ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी. किती मुकले प्राणाला वीर, गेला खचून सारा धीर, तोच कोळी महादेव चौथरा इतिहासाच्या पानावर. किती मुकले प्राणाला वीर, गेला खचून सारा धीर, तोच कोळी महादेव चौथरा इतिहासाच्या पानावर स्वप्न उराशी धरी अभिवादन करी गड सह्याद्रीची दरी. स्वप्न उराशी धरी अभिवादन करी गड सह्याद्रीची दरी. ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी. ती सांगू ती खडतर वेळ, गड चढून आला काळ, होत काय असा तो बोला, आज खेळ नियती खेळ, असा झाला अन्याय केला, लाल झाला कडी कपारी, लाल झाला कडी कपारी. ढस ढसा रडला शिवनेरी, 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 ढस ढसा रडला शिवनेरी.
हेच अभिवादन माझं या गीतातून या 1600हून अधिक वीर मावळ्यांना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि थांबतो. जय आदिवासी.
जय आदिवासी. विक्रम दादा, 2 मिनिटं व्यासपीठावरच थांबायचंय.